हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सो मी तयार झालेली आहेत आणि आमच्या घरासमोर आहे काही दिवसानंतर लग्न. जिथे मी तुम्हाला दाखवलं ना की इथे साखरपुडा आहे, तिथेच आहे लग्न. सो आज तिथे मुहूर्ताचा कार्यक्रम आहे, तर मी तयार आहे. चले. अभिच्या आत्याची लगीन घाई चालू आहे. शंभूचा हा मित्र आहे ना अभि, तिच्या आत्याचं लग्न आहे आता. सो छान त्यांनी आता असं घाणा वगैरे आणि छान तयारी केली आहे.
ते वापरू शकतो आपण दिवे. छान दिवे. ते हा, ते दिवे छान असतात.
दिवे लावता येतात.
कर पूजा उपा सुरुवात.
हा, जात्याची.
असं असं इथूनच असं थोडंसं करू शकते. तिकडे जाता येणार ना. टीचर आहे ना तुम्ही?
त्या आजी राहायच्या मावशी नाही का? हा, समोरच.
आजी आहेत का मग?
असं नाही ना, म्युझिक कशावर तरी मग एवढं करते शांततेला लाव ना सनई.
ते गाणे लाव ना याचे.
हा, कोण गाणे किंवा सनई काहीतरी.
पास होऊन जातील बस.
तिकडच्या तिकडे गेले वाटतं ते काय.
असं दना दना कुटायचं, काय ग बाई, कसं कुटायचं? आपल्याला राग जेव्हा येतो
आता तुम्ही सासू म्हणताय बर का, आम्ही हळदीची गोष्ट करतोय, आम्ही हळदीबद्दल बोलतोय. हे का हो मग?
नाही, ते काय सांगायचं होतं मला की आपल्याला जेव्हा राग येतो ना, आपण तेव्हा कसं करतो, तेव्हा ते असं आलंय का
म्हणजे अहो आत्या, तुम्ही वहिनीला असं सांगायचं होतं की तिथे दादाला समज आणि मग फोड, मग आणखी जोरात फुटली असती ती.
प्रोग्राम आहे.
चल ग बाई कल्याणी, अगं बाई कल्याणी, जोर दाखव तुझा आता. तू कोणाला समजते ते समज मनात.
सगळा राग काढून टाका आधी.
<laughs>
आधी आम्ही पापड लाटायचो ना, तर ते पिंड
चांगलाच राग काढला होता.
तू तसंच सांगितलं म्हणे, म्हटलं मग असं मारशील का तू त्याला?
ए, माझा बर्थडे खूप शांत आहे ग. हा, माझा साधा भोळा बंटी आहे. हळूहळू कर. नाही.
हो.
हा, दोनच, दोनच.
आत्याकडे कमी नाही काही आता. आता सगळ्यांनी त्रास दिलेला आहे.
आत्या, नाव घ्या ना. ऐका, नाव तुम्ही घ्यायचं आहे, आम्ही ते नाव घेणार.
ना काजल, मी घ्यायचं ना.
हा.
मी सगळ्यामध्ये म्हातारी झाली आहे.
अगो बाई, आत्या, आत्या, कसं चेहरा आता काही वाटत नाही.
बरं. आधी
बसा, हे पूर्ण करून घ्या.
हा?
सुना, सुना तर
सुना घेणारच आहे आज, तुम्ही पण घ्या. असं कसं मावशी?
नाही, मग हे नाव घ्यायचं असं.
आम्ही चान्स देतोय उलट तुम्हाला नाव घ्यायचा चान्स देतोय आज.
घेऊन घ्या, घेऊन घ्या.
पोरी घेतील.
चला.
आम्ही काय नाव
पुढे.
तुम्हाला चान्स
नाही नाही नाही, हे मॅडम बाई शिकवती ना, आपण ऐकून.
नाही, बरोबर बोलले.
मग बरोबर आहे. नाही येतो.
घ्या, घ्या.
तुमचं ज्ञान आम्ही घेऊ ना मग. घ्या. नाही नाही नाही, आता कुठं आहे ना.
मला येतच नाही.
आपण घेऊ.
घ्या ना, घ्या.
सगळ्या जात
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
हा.
गुलाबरावांचं नाव घेते तुमच्यासाठी
वा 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 वा.
नाही, ओ my, असं नाही, असं नाही चालणार. असं नाही, आता सगळ्यांनी
ते पहा.
नव्या नव्या आयुष्याची गाणी.
थोडा आवाज कमी कर.
ज्ञानेश्वर पाटील माझे राजा, मी त्यांची राणी.
वा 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 वा.
घ्या गं बाई, घ्या बाई.
नम्रपणाने घ्या आता काकूचा नंबर.
मला नाही शेवटी राहते सगळ्या.
हा बरं आत्या.
मी सगळ्या शेवटी.
नेहमी करतो नाव घ्यायचं. हे बाई याला पाहिजे तो.
जुक्या गाणी झाला, बोर झाला.
ना आता गेला ट्रेंड गेला आत्या.
केळीचं पान गेलं का?
केळीचं पान नको आता. आता पावसात केळीचं पान गेलं.
आता आंबा का?
हो, आता आंब्या बरोबर आत्या, आंबा.
आंब्यात आंबा, हापूस आंबा, रमेश रावांचं नाव घेते, आता थांबा.
वा, मस्त.
आता आम्ही घेत नाही हो नाव पुढे.
आता तर सुरुवात झाली, आता कसं काय थांबा?
मग आता थांबा बाई, थांबा म्हणजे जाऊ नका बुवा काही नका.
हा हा हा, बरोबर. घ्या मावशी.
घ्या ना, तुम्ही घ्या ना.
नाही, आमच्या वेळेला नाहीच आहे, तुमचा नंबर आहे.
गहू पण पकडायचे ना. घ्या, घ्या.
नाव.
संगीत नाटक सुभद्रा हरण. श्वेताच्या सुधाकर रावांच्या नाव येते श्वेताच्या हळदीचं काम.
छान.
छान छान छान. मोठी परत.
ही कलरचे तांदूळ बी करायची, टीव्ही मध्ये दाखवता तसंच करताय.
आता सगळंच.
हा, तसंच तसंच होऊन गेलं.
खूप मोठे बाई, असे काम आपण करायचे असतात.
त्यांनी करायला पाहिजे ना.
नाही नाही, त्या नव करवल्या सवाष्णी काय राहतात ते? नवरदेवाच्या मागे, नवरीच्या मागे.
करवले आम्ही सगळे.
त्यांना
काम का आपण करता मग?
मग आता आपल्याला करणं पडतं. आपण काय केलं?
काय फॅशन काही नाही हो वहिनी, असं काय करता तुम्ही? लगेच फॅशन, आपण काम करत नाही का? मग फॅशन थोडी आहे. मग मावशी, आम्हाला तुम्हीच लोक म्हणता एक्सपर्ट आहात काम करा, आता तुम्ही म्हणता की काम करता नाही.
पुढे करतोय ना.
मग?
काय म्हणतो की आम्ही हे काम करतो, तुम्ही ते करायचं, म्हणजे तुम्हाला आम्ही प्रोत्साहन देतोय की तुम्ही पुढे, आम्ही मागे.
मग?
मग
अगं बाई, एक काढ ना तू, तेच धरून बसली. हा, बस झालं. मग म्हटलं की काय हे करते, काय आयडिया नाही काही, हे जोडाचं कशाला काही.
कुठेही कार्यक्रम असले की 2 दिवस अगोदर पाहून घ्यायचे, झालं.
नाही, 2 दिवस अगोदर नाही, आम्हाला माहिती जेव्हा पडलं तेव्हा आम्ही रेडी.
एवढेच करायचे आपल्याला.
हा.
ते मावणार नाही ना, म्हणून शॉर्ट घेतला ते. श्वेता ए ना इथे.
आमचं सेमच आहे तसं, त्यांचं पण तसंच आहे. माझा ए तो शेवटी त्यांना स्टार्टिंगला ए आहे. नाही नाही, हे श्वेता ना.
तुझं नाव आहे.
सगळ्यांनी हात असे करून दोघं हात
दोघा हातांनी असं हे करून घ्या. तुमचे हात पण
व्हिडिओ चालू ठेवा, व्हिडिओ.
आता हे हात.
हे पा शंभू, मिकी माऊच्या देश घातले आज आमच्या बेबीने. ओहो शंभू, आवाज दे सगळ्यांना. चला हा, जा आजीला देऊन ये. नवीन चप्पल दे नवीन, आजीची जुनी आहे ही, नवीन दे ब्लू वाली. आपा ए जा आजीला देऊन ये. नानी नाही, आजी आजी दादी. सो गाईज, चला आता आम्ही झालेलो आहोत जेवायला नेहमीच्या आमच्या ठरलेल्या ठिकाणी. सगळेजण घरात तयार आहे. काय आजी? हो, सगळ्यात आधी शंभूराजे चढले. आवाज दे आजीला इथून. आजोबांना दे ना. आता ज्युपिटरवर येते. ए मामा म्हणाचं, पतिक पतिक मामा वा. हा.
कुठे बसू मी? मी कुठे बसू?
तू उठते ना
तू उठ तिथून पहिले, मग मला बसता येईल ना. उठ, जा तिकडे दुसऱ्या सीटवर जा.
मागे.
जा आजीच्या सीटवर बस.
दे मग.
बस आजीच्या सीटवर जा.
आजा जरा.
जा बेटा.
हो, चलतोय चलतोय. आजी बसली का? आजी बसली, काजल बसली, प्रतीक आणि अबोली पण निघालेले. चला बाप्पा, बसा पटकन. आम्ही आलोय उत्तम भोजला. अबोली, प्रतीक, इकडे आई बाप्पा बसले आणि आमचा शंभू आणि काजल समोर बसले. Do you like it?
हो गया खाना?
अतिशय सुंदर जेवण झालं.
हे तू नाही सांगितलं पाहिजे, प्रतीकला आवडलं पाहिजे. आपण त्याला घेऊन आलोय पहिल्यांदा.
हा प्रतीक.
दादाचा निघे ना, इतकं आलंय ना, त्यामुळे निघे ना आवाज तोंडातून. आकाश, तुला उपास होता ना रविवारचा? छोटा स्वतःने गुलाबजाम चाललाय. पाणी नसेल, आप्पाकडे असेल का पी. आणि इथे माझंही जेवण झालेलं आहे. मस्त असतं इथलं जेवण. चला काय भाई, थांब, एवढं नाही
अरे, शंभूला कसे उचलून घेऊन चालले रे. बसा बसा, उभा राहा, बस बस बस. आता हात जरा, गाड्या आहे बाहेर, गाड्या आहे. काय काजल?
फोन दाखवते ना.
आज काय जेवलीस नाही तू?
मग जेवायला लागतं तेवढं जेवेल ना. बाबू, फोटो काढायचे. आमचे जेवण झालेत, मस्त होतं. आजची पार्टी आबोलीकडनं होती. आणि शंभू, तू काय खाल्लाय? गुलाबजाम. काय खाल्ला? गुलाबजाम. शंभू राजाने आमच्या आज गुलाबजाम खाल्लाय. स्वीट तर पुरणपोळी, गुलाबजाम, आंब्याचा रस, तीन तीन स्वीट होते. मस्त होतं. आता निघालोय आम्ही घरी जायला. नाही, मस्त जेवण असतं, साधं असतं पण छानच जेवण असतं. सो चला, अब मिलते हैं घर जाकर.
प्रतीकला आवडलं, मस्त आवडलं तुला.
सो गाईज, आम्ही जेवण करून आलो. आता एक चक्कर फिरून आलेलो आहोत. म्हणा, thank you so much for watching. भेटू उद्या सकाळी 8:30 वाजता. 8:30. हा, बाय बाय. बाय करून ना बाबू. इकडे कडे, आईकडे बघून बाय करा. आईकडे नाही, इकडे इकडे. कॅमेरा कुठे आपला? हा, फ्लाइंग किस देऊन द्या सगळ्यांना.